होता पण काढला.
बरोबर. यात महत्वाचं काय आहे माहितीये? ही म्हण फक्त छोट्या अडचणींबद्दल नाहीये. ती एका गंभीर, कधीकधी खूप काळ चालणाऱ्या किंवा अगदी टोकाच्या परिस्थितीत माणसाच्या मनात जो आवाज येतो ना, त्याचं प्रतीक आहे. म्हणजे परिस्थिती मागे ओढतीये आणि समाज पुढे जाऊ देत नाहीये, अशा कात्रीत सापडल्यावरची घुसमट आहे ही.
म्हणजे थोडक्यात आयुष्य कधीकधी अशा वळणावर आणून उभं करतं.
जिथे परिस्थिती पण विरोधात असते आणि समाजाचे नियम पण बांधून ठेवतात. दोन्हीकडून रस्ते बंद झाल्यासारखे वाटतात.
पण म्हणतात ना, पोटाची भूक माणसाला लढायला शिकवते. मार्ग काढावाच लागतो, त्या मित्रासारखा, जरी ते सोपं नसलं तरी. हो, आणि आपल्या चर्चेतला शेवटचा मुद्दा मला महत्वाचा वाटतो. म्हणजे परिस्थितीची मर्यादा आई आणि समाजाची चौकट बाप या दोन्हीचं भान ठेवून स्वतःचा तिसरा मार्ग शोधणं. पण हे बोलायला सोपं आहे. खरा प्रश्न हा आहे की जेव्हा दोन्ही बाजूंनी इतकी कोंडी